बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. Kolhapur गगनबावडा रस्त्याचं रुंदीकरण सुरू आहे. मात्र भोगावती नदीमध्ये पूल बांधण्यासाठी टाकलेला मुरूम यंदा महापुराला कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी येत्या आठ दिवसात नदीपात्रात पडलेला मुरूम काढावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा ग्रामपंचायतीच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी कनिष्ठ अभियंता शुभम पाटील यांना धारेवर धरण्यात आलं.
Kolhapur गगनबावडा रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सध्या सुरू आहे. त्या अंतर्गत बालिंगा इथल्या पंचगंगा नदीवरील ब्रिटिशकालीन पुलाला पर्यायी पूल बांधण्याचं कामही सुरू आहे. पण हे काम अत्यंत संथगतीनं सुरू असल्यानं नव्या समस्या निर्माण होऊ लागल्यात. पुलाच्या बांधकामासाठी भोगावती नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात भराव टाकण्यात आलाय. एकीकडे पावसाळा तोंडावर आहे, अशावेळी नदीपात्रातील या भरावामुळे महापुराचा मोठा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे आणि राजेंद्र सूर्यवंशी यांच्यासह परिसरातील काही गावातील पदाधिकाऱ्यांनी कनिष्ठ अभियंता शुभम पाटील यांना निवेदन दिलं. येत्या आठ दिवसात नदीपात्रातील भराव आणि गाळ काढावा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. दरम्यान दोनवडे बाजूला पंचवीस फूट रुंदीच्या दोन गाळ्याच्या तीन मोऱ्या कराव्यात, तसंच पाच ठिकाणी पाईप कल्वेटर कराव्या, त्यामुळं पुराच्या पाण्याचा निचरा होईल अशी मागणी करण्यात आली. तसंच कॉन्क्रीट रस्त्याच्या बाजूच्या साईड पट्टीवर मुरूम टाकावा आणि डांबरीकरण करावं, लोकवस्तीच्या ठिकाणी गटारी कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.
आम्ही आलेलो आहे तर नदीच्या पुलाजवळ आणि शुभम पाटील साहेबांनी आता सांगितले की बाबा हा भरावा आहे, हा सात तारखेच्या आत काढून देतो म्हणून सांगितलं आहे. त्यानंतर नदीखालचा भरावा, त्यानंतर बालिंगेच्या पुढलं जे कॉन्क्रिटिंग करायचं आहे ते सुद्धा सात तारखे आज करून देतो म्हणून सांगितलेलं आहे. दोनवड्याचे तर जे पुलाचे जे पायपा निम्म्या अर्ध्यावर आहे ते पण सात तारखे आज करून देतो म्हणून सांगितलेलं आहे. ते सात तारखेच्या आत जर झालं नाही तर आठ तारखेला आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं रस्ता रोकोची ऑर्डर आम्ही दिलेली आहे, जाहीर करतो.
बालिंगा मोरीच्या ठिकाणी अजूनही कच्चा रस्ता असून प्रचंड मोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळं अपघात वाढले असून तातडीनं रस्त्याचं काँक्रिटीकरण करावं अशी मागणीही करण्यात आली. भोगावती नदीमध्ये टाकलेला मुरूम काढला नाही तर आठ जून रोजी भोगावती पुलावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी राजेंद्र सूर्यवंशी, शिवाजी देसाई, दोनवडेचे सरपंच सर्जेराव शिंदे, उपसरपंच दिगंबर पाटील, पाडळी खुर्दचे सरपंच तानाजी पालकर, शिवराज पाटील, भरत पाटील, अजय भवड, बालिंगाचे उपसरपंच पंकज कांबळे, पांडुरंग वाडकर, मयूर जांभळे, युवराज जत्राटे, मोहन गडकरी उपस्थित होते.